महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी कालची व्हिडिओ क्लिप दिली आणि त्यानंतर मला बरीच फोन आली की तुम्ही काय करता आहात, निधी नाही असं तुम्ही का म्हणता आहात. अहो, मी तुम्हाला खरी माहिती द्यायची का नाही ते मला सांगा. मी असं कुठं म्हटलो निधी नाही? मी असं म्हणलो की निधी मागणीची फाईल ही वित्त विभागात अजूनपर्यंत गेली नाही, ती शिक्षण विभागात प्रलंबित आहे. निधी आहे, आपल्या असलेल्या शिक्षण विभागाच्या आउटलेमधून हा ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचा खर्च भागवायचा आहे, ऑगस्ट पेड इन सप्टेंबरपासूनचा. मग निधी मागणारी नसती, कालही शिक्षण विभागात होती, कदाचित आज ती गेली असेल. वित्त विभागाकडून आपल्याला निधी मागावा लागतो. तो निधी आता मी पुढच्या आठवड्यात जाऊन मंजूर करून आणेन असा त्याचा अर्थ होता. लोकांनी तो चुकीचा घेतला आणि निधी नाही म्हणून सगळी हलचल पूर्ण शिक्षक संवर्गात निर्माण झाली आणि मला खूप फोन यायला लागले. निधी मागणीची फाईल आज वित्त विभागाकडे गेली असेल, नसेल गेली तर ती मी पाठवेन आणि निधी पुढच्या आठवड्यात म्हणजे कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे उपलब्ध करून देईन. तुम्हाला ऑगस्ट पेड इन सप्टेंबरपासूनचाच फरक मिळेल आणि October paid in November sorry September paid in October नक्की मिळेल. आज आयुक्त कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत रहाटे काका, रवी गावडे ही सगळी मंडळी होती माझ्यासोबत. त्या बै हां मान माजी आमदार दत्तात्रय सावंत हे आणि मी, आम्ही दोघांनीही बैठक घेतली होती. आता या बैठकीत अनेक विषयावर चर्चा झाली, पण थोडक्यात तुम्हाला सांगतो की ज्या अघोषित शाळा आहे, ज्या अजूनही सरकार विवक्षित करण्याचा विचार करत आहे, त्या विवक्षित करण्यात येऊ नये, त्यांचा देखील विचार झाला पाहिजे. ते देखील शिक्षक पंधरा वर्षापासून काम करतात, म्हणून तशी मागणी आमदार महोदयांनी सरकारकडे करावी आणि शासनाकडून तसं पत्र काढून आणावं, म्हणजे आम्ही तसा प्रस्ताव शासनाला पाठवू असं आयुक्त महोदयांनी सांगितलं. त्यानंतर बावीस तेवीसला ज्यांची पटसंख्या कमी झाल्यामुळे पदं कमी आलीत आणि पदं कमी आल्यामुळे काही लोकांना अनुदानाचा टप्पा मिळाला, काहींना मिळाला नाही. अशा शाळेत जर चोवीस पंचवीसला पदं पूर्ण आली असतील तर ज्या लोकांना टप्पा मिळाला नाही किंवा कमी मिळाला त्यांना त्या शाळेच्या समान टप्प्यावर आता पगार देईल देण्यात येईल, अशा प्रकारचं देखील आजच्या मीटिंगमध्ये सूचना निर्गमित होणार आहेत. आता तिसरा मुद्दा, बावीस तेवीसला जे लोक शेवटच्या वर्गाच्या पटसंख्यामुळे पात्रच झाले नाही त्यांचा विचार शंभर टक्के शासनाने करावा. त्यासाठीचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयातून अजून गेला नाही, पण एक दोन दिवसात जाणार आहे. यानंतर त्रुटीच्या शाळा, बावीस तेवीसच्या ह्या सांगितलेल्या शाळा आणि सैनिकी शाळा. सैनिकी शाळांना समान टप्प्यावर आणायचं आहे, त्रुटीच्या शाळांना त्रुटीचा टप्पा द्यायचा आहे. सर्वप्रथम वाढीव टप्प्याचा निधी सोडतो येत्या एक सात ते आठ दिवसात, आणि त्यानंतर त्रुटीचा मुद्दा, बावीस तेवीसचा मुद्दा, सैनिकी शाळेचा मुद्दा हे घेऊन भांडतो. एक अघोषितचा मी सांगितला आता, तो पण घेऊन भांडतो. आता मुद्दा असा आहे की मी इकडेच आहे, भांडतो आहे, उमेदवार तिकडे फिरतायत, तुमचं काम आहे लक्ष ठेवणं, तुम्हीच ते लक्ष ठेवा. तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.